अकलूज येथे झालेल्या राज्यस्तरीय 27व्या लावणी नृत्य स्पर्धेमध्ये लावणी स्पर्धेत यावर्षी जोशना रुक्मिणी, अर्चना वाईकर, पिंजरा कलाकेंद्र वेळे, न्यू अंबिका कलाकेंद्र ग्रुप पार्टी यवत चौफुला आणि वैशाली समसापूरकर, जय अंबिका सांस्कृतिक कलाकेंद्र सणसवाडी पुणे येथील पार्टींना विभागून प्रथम क्रमांक पटकावला. तर द्वितीय क्रमांक ओम भगवती सांस्कृतिक कला केंद्र नांदगाव, तर तृतीय क्रमांक मंगल माया प्रीती खामगावकर, नटरंग कला केंद्र मोडनिंब यांनी पटकावलाय. या विजेत्या पार्टींना माजी मंत्री दिलीपराव सोपल यांच्या हस्ते तर जयसिंह मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत अनुक्रमे प्रथम क्रमांक 5 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 3 लाख रुपये, तृतीय क्रमांक 1 लाख रुपये व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तर उत्कृष्ट ढोलकीपटू नितीन जावळे, उत्कृष्ट पार्श्वगायिका प्राजक्ता महामुनी, उत्कृष्ट पेटीवादक विकी जावळे आणि उत्कृष्ट तबलावादक राहुल जावळे यांना देखील सन्मानित करण्यात आले. यावेळी रंगमंचावर सहकार महर्षी लावणी कलावंत पुरस्कार विजेत्या राजश्री नगरकर, सरला नांदुरीकरण, मीना परभणीकर, रेश्मा परितेकर तसेच राज्यातील थिएटर मालक आणि लावणी रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.